आपके फेस्टिव सीजन को और स्पेशल बनाने हम लाए हैं धमाकेदार डील्स महालक्ष्मी सेल्स शिवाजी चौक, जहां आपको मिलेंगे laptops and gadgets, refrigerators, single door and double door, washing machines, semi and fully automatic, batteries and inverters, water purifiers, atta chakki, air conditioners, air coolers, LED televisions, deep freezers, VG coolers and rates सारे ऑनलाइन से भी सस्ते. Check prices with us before buying online. Mahalakshmi Sales, Shivaji Chowk, Ulhasnagar 3. All types of EMI options available. आज ही आइए और कंज्यूमर अप्लायंस ले जाइए इजी EMI पर.
कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघातील निवडणूक जसजशी जवळ येतेय तसतसं उमेदवारांना मिळणाऱ्या पाठिंब्याच्या आकडेवारीत मोठे बदल होत आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार सचिन दिलीप बासरे यांना ख्रिश्चन आणि मुस्लिम समुदायाकडून मोठा पाठिंबा मिळताना दिसतोय. कल्याण पश्चिम मतदारसंघात या दोन्ही समुदायांचे सुमारे 20% मतदार आहेत. हे मतदान निवडणुकीत निर्णायक ठरण्याची शक्यता आहे. ख्रिश्चन आणि मुस्लिम समुदायांनी बासरे यांच्या नेतृत्वावर आपला विश्वास व्यक्त केलाय. त्यांच्या समस्या ऐकून घेणं, विकासकामांवर भर देणं आणि सर्वसमावेशक राजकारण ही बासरे यांची प्रमुख वैशिष्ट्ये असल्याचं या समुदायाचे प्रतिनिधी सांगतात.
आज बाळासाहेबांचा स्मृती दिन 17 नोव्हेंबर 2012ला या महाराष्ट्रामध्ये एक काळी घटना घडली, काळा दिवस. तो दिवस म्हणजे आज 17 नोव्हेंबर शिवसेना प्रमुखांचं निधन झालं आणि त्यानंतर 2017 साली आम्ही हे स्मारक उभं केलं. बाळासाहेबांच्या स्वप्नातला महाराष्ट्र सांगायचं तर एका वाक्यातच मी सांगेल की कधीही कुणापुढे न झुकणारा, कधीही कुणाला न घाबरणारा आणि सर्व जाती, 18 पगड जाती यांना एकत्र घेऊन चालणारा महाराष्ट्र, असा महाराष्ट्र बाळासाहेबांना अभिप्रेत होता. परंतु आजचं जर राजकारणाचं स्वरूप बघितलं तर जाती जातीत, धर्माधर्मात सगळीकडे आज वाद आणि विवाद राज्यकर्ते तयार करतात आहे. आणि पोटाला जात चिटकू नका सांगणारे आमचे शिवसेना प्रमुख होते, पण आज जातीचं राजकारण मोठ्या प्रमाणात चालू आहे. त्यामुळे बाळासाहेबांच्या स्वप्नातला जो महाराष्ट्र होता तो महाराष्ट्र कुठेतरी आज दुरावत चाललेला असं मला वाटतं.
प्रथमेश वाघमारे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.